ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अर्जुनाचे भगवंतांना उत्तर, भाग दुसरा. ओव्या आहेत पंधराशे अडुसष्ट ते पंधराशे अठ्याहत्तर. अर्जुनाच्या करिष्ये वचनम तव या उद्गारांचे ज्ञानदेव स्पष्टीकरण करत आहेत. काजे दृश्य दृश्याते नाशी, जे दुजे द्वैताते ग्रासी, जे एक परी सर्वदेशी वसवी सदा.
कारण की जे दृश्य आहे म्हणजे कृष्ण स्वरूप आहे ते इतर दृश्याचा नाश करते आणि जे कृष्ण स्वरूप दुसरे असून द्वैताचा नाश करते ते कृष्ण स्वरूप एकच आहे, पण सर्व देशात सर्व काळ वास्तव्य करते.
जयाचे नि संबंधे बंधू फिटे, जयाची या आशा आस तुटे, जे भेटले या सर्व भेटे आपण पाची.
ज्याच्या संबंधाने संसारबंध नाहीसा होतो, ज्याची आशा केली असता इतर सर्व आशा नाहीशा होतात व जे भेटले असता आपल्या ठिकाणी सर्व भेटते,
ते तू गुरुलिंगजी माझे, जे एकले पणीचे विरजे, जया लागी बोलांडीजे अद्वैत बोधू.
ज्याच्या प्रेमाकरता अद्वैत बोधाचे उल्लंघन करावे लागते व जी एकाकीपणाला मदत करते अशी माझी गुरुमूर्ती तू आहेस.
आपणाची होऊनी ब्रह्म, सारी जे कृत्याकृत्यांचे काम, मग कीजे का निसीम सेवा जयाची.
आपणच स्वतः ब्रह्म होऊन कृत्य व अकृत्य यांचे प्रयोजनच नाहीसे करून आणि मग ज्यांची अमर्याद सेवा करावी.
गंगा सिंधू सेवू गेली, पावताची समुद्र झाली, तेवी भक्त सैल दिधली निजपदाची.
गंगा समुद्राचा उपभोग घेण्यास गेली आणि समुद्राजवळ जाताच समुद्र झाले. समुद्राने जसे तिला आपले पद दिले, ज्याप्रमाणे ज्याने आपल्या भक्तांना आपल्या पदाचा उत्तम वाटा दिला,
तो तू माझा जी निरुपचारू, श्रीकृष्णा सेव्य सद्गुरू, मा ब्रह्मतेजा उपकारू हाची मानी.
तो तू माझा निर्निमित्त कोणाच्याही अपेक्षेने गुरुपद पावलेला नव्हे असा व सेवा करण्यास योग्य असा गुरु आहेस व आपल्या शिष्याला ब्रह्मरूपता देणे हा तुमचा स्वभावच आहे. त्याप्रमाणे तुम्ही मला ब्रह्मरूपता दिली तर मग हाच तुमचा मला ब्रह्मता देण्याचा उपकार मी का मानतो म्हणून म्हणाल तर
जे मज तुम्हा आड होते भेदाचे कवाड, ते फेडोनी केले गोड सेवा सुख.
याचे कारण असे की माया व तुमच्यामध्ये जो भेदाचा प्रतिबंध म्हणजे पडदा होता तो दूर करून तुम्ही सेवासुख गोड केले.
तरी आता तुझी आज्ञा सकळ देवाधी देवराज्ञा, करीन देई अनुज्ञा भलती ये विषयी.
हे सर्व देवातील श्रेष्ठ देवराया, तर आता तू वाटेल त्याविषयी मला आज्ञा दे, मी तुझ्या आज्ञेप्रमाणे करेन.
यया अर्जुनाची या बोला, देवोनाचे सुखे भुलल, म्हणे विश्वफळा झाला फळ हा मज.
अर्जुनाच्या या बोलण्याने देव सुखाने भुलून नाचू लागले व म्हणाले की सदा सफळ असणारा विश्वाचे फळ व साध्य जो मी, त्या मला हा अर्जुन फळ झाला.
उणेनी उमचला सुधा करू, देखोनी आपुला कुमरू, मर्यादा क्षीरसागरू विसरेची ना.
आपला मुलगा जो चंद्र त्याने उणेपणा टाकलेला आहे तो पूर्ण झाला आहे असे पाहून क्षीरसमुद्र आपली मर्यादा विसरतच नाही का?
ऐसे संवादाची या बहुला, लग्न दोघांची या आतुला, लागले देखोनी झाला निर्भरू संजय.
याप्रमाणे संवादाच्या बहुल्यावर कृष्ण व अर्जुन या दोघांमध्ये लग्न लागलेले म्हणजे ते दोघे स्वरूपैक्यतेला पावलेले पाहून संजय आनंदाने उचंबळला.
भगवंतांनी हा उपदेश ऐकून तुझा मोह नष्ट झाला का असं अर्जुनाला विचारल्यावर अर्जुनानं उत्तर दिलं होतं की मला माझ्या स्वरूपाचा विसर पडला होता, ती स्मृती आता परत आली आणि मोह नष्ट झाला आणि ही गोष्ट भगवंतांच्या कृपेने शक्य झाली. आता तो भगवंतांची जशी आज्ञा असेल त्याप्रमाणे करिष्ये वचनम तव असं म्हणून कार्य करण्यास सिद्ध झालेला आहे. अर्जुनाचा मोह कसा नष्ट झाला ते ज्ञानदेवाने स्पष्ट केल्यानंतर करिष्ये वचनम तव या अर्जुनाच्या वचनाचे ज्ञानदेव स्पष्टीकरण करत आहेत. अर्जुन भगवंतांना म्हणाला की आता मला तुमच्या आज्ञे वाचून काही कर्तव्य नाही. अर्जुन सांगत आहे की श्रीकृष्ण म्हणजे आपले गुरु आहेत. गुरूंचे वैशिष्ट्य ज्ञानदेव सांगतात की गुरु जरी दृश्य स्वरूपात असले तरी ते दृश्यरूप जगताला नाहीसे करतात. दुजेपणाने राहूनही शिष्याचा द्वैतभाव गिळून टाकतात. गुरु हे परब्रह्म स्वरूप असल्यामुळं सर्व जगताला व्यापून राहिलेले आहेत. त्यामुळे ते सर्व काळी सदा वसतात. तेच बंधातून सोडवतात. एरवी आशाही बंधात घालते, पण गुरुमूर्तीची आशा केल्यामुळे त्या आशेचाच निरास होतो. ती गुरुमूर्ती भेटली की स्वस्वरूपाचे ज्ञान होत असल्यामुळं ज्ञानदेव म्हणतात की जाई भेटली या सर्व भेटे आपण पाची. केवळ जीव परमात्मा स्वरूपच होतो असं नाही, तर एकत्वाची मर्यादा ओलांडून द्वैतबोध हे ओलांडून जाता येतो. त्यामुळे शिष्य ब्रह्मत्व पावतो.
कार्य व अकार्य यांचा झगडा मिटतो व गुरूंची निस्सीम सेवा घडते. ज्ञानदेव त्यासाठी गंगेचा दृष्टांत देतात. गंगा समुद्राची सेवा करायला गेली व तेथे पोचताच समुद्ररूप झाली. त्याप्रमाणे शिष्य सुद्धा एकत्व पावतो. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला असं एकत्व प्राप्त करून दिलं. आपल्या ब्रह्मपदाचा शेलका वाटा अर्जुनाला दिला. त्यामुळे आपले गुरुदेव जे श्रीकृष्ण त्यांची निरुपाधिक सेवा घडावी म्हणूनच त्यांनी आपल्याला ब्रह्मरूपता प्राप्त करून दिली असं अर्जुनाला वाटतं. अज्ञानदशेत भेद दिसत असल्यामुळे जीव अहंता ममता यांनी युक्त असतो. त्यामुळे एकरूप होऊन गुरूंची सेवा करता येत नाही. ज्ञानाने हा अडसर दूर झाल्यावर आता जीवाला गुरूंची एकत्वाने सेवा करता येते, गुरूंच्या ऋणातून मुक्त होता येते. तेच अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे की तुमच्या व माझ्यामध्ये जे भेदाचे दार आडवे आले होते ते काढून टाकून श्रीकृष्णांनी आपल्याला सेवेचे गोड सुख प्राप्त करून दिले. तरी आता तुझी आज्ञा सकळ देवाधी देवर आज्ञा करीन देई अनुज्ञा भलतीये विषयी. अर्जुन म्हणतो, आता अर्जुन श्रीकृष्णाने केवळ युद्धाचीच नाही तर कोणतीही आज्ञा शिरसावंद्य मानावयास तयार झालेला आहे. नंतर संजय अर्जुनाची ही स्थिती पाहून श्रीकृष्णांच्या मनोभावाचं वर्णन करतो की यया अर्जुनाची या बोला देवो नाचे सुखे भुलला. अर्जुन आता आपली कोणतीही आज्ञा मानावयास तयार झाला हे पाहून श्रीकृष्ण आनंदाने वेडे झाले, नाचू लागले. विश्वाचे साध्य असणाऱ्या आपल्याला आज हे अर्जुनरूपी फळ प्राप्त झाले. अर्जुन परिपूर्ण झाला याचा आनंद देवांच्या मनात मावेना. त्यांच्या आनंदाची तुलना ज्ञानदेवाने समुद्राशी केली आहे. आपल्या मुलाला, चंद्राला पौर्णिमेला पूर्णत्व प्राप्त झाल्याचे पाहताच समुद्र आनंदाने उसळतो व गगनापर्यंत जाऊन त्याला भेटावं या इच्छेने आनंदाने उचंबळू लागतो. तशीच स्थिती श्रीकृष्णांची झाली. ज्ञानदेव वर्णन करतात की या गीता संवादरूपी बोहल्यावर जणू श्रीकृष्ण व अर्जुन यांचं लग्नच लागलं, त्यांचं मिलन झालं आणि ते मिलन पाहून संजयही हर्षभरित झाला. येथे गीता संवादाची समाप्ती झाली. सेनयोर उभयोर मध्ये रथस्थापय मेच्युत या अर्जुनाच्या वाक्यापासून श्रीकृष्णार्जुनांच्या संवादाला सुरुवात झाली होती. हातातील धनुष्यबाण टाकून आपण लढणार नसल्याचा आपला निर्णय सांगून अर्जुन रथात स्वस्थ बसून राहिला. तेव्हा त्याला युद्धोन्मुख करण्यासाठी भगवंतांनी अशौचानन्वशौचस्त्वम या श्लोकापासून अर्जुनाला उपदेश करण्यास प्रारंभ केला आणि शेवटी करिष्ये वचनम तव या अर्जुनाच्या वचनाने या संवादाची सांगता झाली. धर्म अधर्म, पापपुण्य, नीती अनीती, योग्य अयोग्य ही अर्जुनाच्या मनातील सारी द्वंद्वे संपली व त्याला अद्वैतावस्था प्राप्त झाली.
श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या या संवादानंतरची झालेली एकरूपता ज्ञानदेवानी लग्न या संकल्पनेतून स्पष्ट केली आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवानी या गीता संवादाचा हृदयंगम शेवट केला आहे. नंतरच्या पाचही श्लोकांमध्ये संजयाचे उद्गार आहेत. ज्ञानदेवानी त्याआधी श्रीकृष्णार्जुनांचा एक संवाद योजला आहे, तो भाग आपण उद्या पाहू.